मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सलग दुसऱ्या दिवशी मॅरेथॉन बैठकांचं सत्र पार पडलंय. वरळीतील NSPI dome येथे झालेल्या या बैठकीत कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्हा व तालुका स्तरावरील समित्यांसोबत आगामी निवडणुकांच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. धुळे, नंदुरबार, रायगड, कोल्हापूर, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यांतील नेते व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीदरम्यान अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना ग्राउंडवर उतरून काम करा, लोकांशी थेट संपर्क साधा आणि स्थानिक पातळीवर रणनीती ठरवा अशा सूचना दिल्या. तसेच विरोधकांकडे आता कोणताही मुद्दा नाही, त्यामुळे खोटे नरेटिव्ह पसरवले जात आहेत, असेही ते म्हणालेत. यावेळी सुनील तटकरे यांनी सांगितले की, काँग्रेसचा प्रभाव कमी होत असताना राष्ट्रवादीकडे ते रिक्त स्थान भरून काढण्याची ताकद आहे. जनता प्रत्यक्ष विकास अनुभवत आहे आणि आपण हा सकारात्मक संदेश पोहोचवला पाहिजे. या बैठकीमागील उद्देश पक्ष संघटनेचा समन्वय, जबाबदारीची जाणीव आणि तळागाळातील नेतृत्वाला बळ देणं असा असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय.